श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या SC Marathi चॅनेलवर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी स्वतःच आपल्या भक्तांना आधार देतात आणि स्वामींचे हे वचन भक्तांना आजही जगण्यासाठी बळ देते. अशक्य असले तरी स्वामी ते शक्य करून दाखवतात. स्वामी भक्तांचा असा ठाम विश्वास आहे. स्वामींचे हे विचार तुमचे जीवन बदलून टाकतील. मनात सतत वाईट नकारात्मक विचार येत असतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामी समर्थांचे हे विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. माझ्या बाळा, तुझ्या संवेदनशील मनाला ज्या यातना झालेल्या आहेत, जे दुःख तुझ्या वाटेला आलेले आहे, ते एकमात्र निमित्त आहे. या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची अपार शक्ती आहे. जर तुझा देवावर विश्वास असेल तर तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल. चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. तुझ्यासाठी भाग्याचे दार या संदेशातून उघडत आहे. तू आज हा संदेश ऐकून घेतलास तर भाग्यवान ठरशील आणि स्वामी परिवारात तुझे एक पाऊल या संदेशामधून पडत आहे. त्यासाठी तू तुझे पाऊल मागे घेऊ नकोस आणि हा संदेश अर्ध्यामध्ये सोडू नकोस. माझ्या मुला, जीवनामध्ये तुझ्या आयुष्यात किती जणही असतील तरी त्यापैकी तुझ्यासोबत कोण आहे आणि कोणाला तुम्ही आपले वाटता हे जाणून घे. हे जीवनातील सत्य आहे जे तू टाळू शकत नाहीस. आजच्या जगात खूप कमी लोक असे आहेत जे तुम्हाला सहकार्य करतील, साथ देतील, तुम्हाला अपेक्षित ती मदतही करतील. याकरिता तुम्हाला स्वावलंबी बनावे लागेल, कारण येथे खऱ्या अर्थाने आणि खऱ्या निस्वार्थपणे मदत करणारे तुमचे माता-पिता आणि तुमचा परमेश्वर याशिवाय कोणीही नाही बाळा. सर्वात पहिले माणसे ओळखायला शिक. आयुष्यामध्ये खूप प्रगती करशील. ज्यांना तू त्यांच्या बोलण्यावरून विश्वास ठेवतो आहेस, ज्यांना तू त्यांच्या स्वभावावरून खूप चांगला आहे असं समजतो, खरंच ते चांगले आहेत का आणि ते तुझ्या कल्याणाचा विचार करतात का हे जाणून घे. इथे देखावा करणारे कृती करणाऱ्यापेक्षा खूप जास्त आहेत.
त्यातच तू ओळखण्यात चुकतोस. जेव्हा तुला धोका मिळतो तेव्हाच तुला समजतं की आपले कोण आणि परके कोण. या गरिबांमध्ये आजचे जग असे आहे, जिथे ज्याच्याकडे असेल हिंमत त्याला दिली जाते किंमत. हे जीवनाचे कटू सत्य आहे. ते ऐकल्यानंतर तुझा स्वतःवरचा विश्वासच तुला आयुष्यात खंबीर व्हायला सहकार्य करणार आहे, जे तुझ्याच हिताचं ठरणार आहे. तुझ्या मनात इतरांविषयीची काळजी आहे, आपुलकी आहे, जी माणुसकी आहे ती प्रत्येकाकडे असेलच ही अपेक्षा करू नकोस. तुम्ही जसे आहात तसाच समोरचा असेल असंही गृहीत धरू नका. कदाचित तुम्हाला होणारा मनस्ताप वाचेल. लोकांवर विश्वास ठेवता, त्यांना आपले मानता आणि तुम्हाला मनस्ताप होत राहतो. कारण या कलियुगात तुम्हाला स्वतःसाठी उभे राहायचे आहे. इथे कोणीही तुम्हाला काठीचा आधार देणार नाही. ज्या माणसांना समजले खूप अवघड आहे, ज्यांना तुम्ही मनापासून आपले मानत असता, ज्यांच्यासमोर तुमच्या सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करत असता, पण वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलत जातो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसे ते लोक बदलून जातात. असं तुम्हाला वाटत असतं ते तुमचेच आहेत, पण ते लोक त्यांची गरज आहे तोपर्यंत तुमच्यासोबत असतील. ते लोक कधी तुम्हाला विचारणारही नाहीत की तुम्ही कसे आहात, अडचणीत आहात का, तुम्हाला कुठली मदत हवी आहे का, तुम्ही कुठल्या त्रासात आहात का. हे त्यांना काही घेणे देणे नाही. ते फक्त तुमची आठवण तेव्हाच काढतील ज्या वेळेस तुमची मदत होऊ शकते. कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमच्या सुरक्षेची, तुमच्या हिताची काळजी आहे. तुम्ही मनाने चांगले आहात म्हणून लोकांची मदत करता, त्यामुळे ते लोक भाग्यवान आहेत ज्यांच्यासोबत तुम्ही उभे आहात. खोटे लोक मात्र सगळ्यांना सांगतात की जे काही झाले आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळे झाले आहे. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील आणि तुझ्या मेहनतीची दखल घेतील. बाळा, जर तुम्हाला कोणी मदत केली आणि त्यातून तुमचे चांगले झाले, पण त्या मदतीच्या पूर्वी तुम्ही ती मिळवण्यासाठी खूप काही कष्ट केले आहेत, ती गोष्ट स्वीकारण्यासाठी, ती गोष्ट आत्मसात करण्यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्न केले आणि त्याच गोष्टीसाठी तुम्ही इतरांची थोडीशी जरी मदत घेतली तरी त्यावेळेस तुमचे कष्ट झिरो दिसून येतील आणि तो माणूस स्वतः सांगत फिरतो की मी याचे कल्याण केले, मी केले म्हणून याचे कार्य झाले. हे तुम्हालाही अनुभवात आलं असेल. अनुभव असेल तर होय स्वामी, मी अनुभवले आहे अशी कमेंट करा.
स्वामी तुम्हाला त्या लोकांपासून नेहमी दूर ठेवतील. माझ्या मुला, खरेपणा आणि दिखावा यामध्ये जे अंतर आहे ते फक्त मला माहीत आहे. मग तुम्ही कितीही लपवण्याचा प्रयत्न करा, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असतं. एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. या कलियुगात स्वतःवर विश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. मी सोबत आहे बाळा, घाबरू नकोस. मी सदैव तुझ्यासोबत आहे. इतर कोणी तुमच्या सुखासाठी धडपड करणार नाही. कोणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं. डोळे तर सगळ्यांचे सारखे असतात, परंतु बघण्याचा दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसापासून वेगळा करतो. उघड्या डोळ्यांनी जीवनाचे सत्य जाणून बघ. स्वप्नात असो अथवा सत्यात, डोळे लवकर उघडले कधीही चांगले मान्य आहे. चांगल्या गोष्टीसाठी वेळ हा लागतोच, पण तीच गोष्ट तुमच्या आयुष्यात तुम्हाला इतरांपेक्षा वेगळेही बनवते. त्यामुळे कुठलीही गोष्टीची इतकी प्रतीक्षा करू नका की ती गोष्ट तुमच्या आयुष्यातून निघून जाईल आणि ती गोष्ट मिळवण्यासाठी तुम्हाला शून्यातून सुरुवात करावी लागेल. बाळा, कष्ट केल्याशिवाय आणि कुठल्याही गोष्टीसाठी मेहनत केल्याशिवाय तुम्हाला कुठलीही गोष्ट मिळणार नाही. आणि जर अशी गोष्ट तुम्हाला अगदी सहजपणे मिळाली तर त्या गोष्टीचं मोलही तुम्हाला तितकं राहणार नाही जितकं तुम्ही कष्टाने मिळवाल. कष्टही तुमच्या यशाची पहिली पायरी आहे हे विसरू नका. कष्टाने चालत राहा, जीवन नक्कीच सफल होईल. बाळा, तुझी चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करणारे हे दिवस काही वेळेपुरते मर्यादित आहेत, ते फार काळ टिकणार नाहीत. तुमची सहनशीलता हेच तुमचे प्रभावी अस्त्र आहे, जे प्रत्येक अडचणीमध्ये तुम्हाला सहज मार्ग दाखवेल. कोणाकडून काही अपेक्षा नाही केली तरच तुम्हाला आयुष्यात कोणासमोर कुठलंही स्पष्टीकरण द्यायची वेळही येणार नाही. हे सत्य आहे जे तुम्ही टाळू शकत नाही. कोणी सोबत असो किंवा नसो, शेवटी स्वतः एकटेच असतो. एकटे आलात आणि एकटे जाणार, मग मदत दुसऱ्याची काय घ्यायची? आज तुला आयुष्यातील असे कटू सत्य सांगणार आहे की जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. या कलियुगात तुम्ही स्वतःला जेवढं मजबूत कराल तेवढं तुम्ही लोकांसाठी त्यांच्या दृष्टीने चांगले आणि कदाचित वाईट. कोणाला मत द्यायचं आणि कोणाकडे दुर्लक्ष करायचं हे ज्यांना समजलं त्यांना जगणे सोपे होऊन जाते.
आयुष्य हे वनवेसारखे आहे. मागे वळून पाहू शकता, पण मागे जाता येत नाही. म्हणून प्रत्येक क्षण आनंदात जगावा. यशाकडे जाणारा मार्ग हा एकट्याने चालायचा असतो. त्यामुळे लोकांचा विचार करणे सोडून द्या. लोक तुमच्या आयुष्यात कधी दुःख येतील याची वाट पाहत असतात आणि सुख झाले तर त्यांच्या पोटात त्या क्षणाला दुखायला सुरुवात होते व त्यावर औषध द्यायचे असेल तर स्वतः औषध तुम्हीच बना. कोणीतरी येऊन बदल घडतील याची वाट पाहण्यापेक्षा स्वतःच होणाऱ्या बदलांचा एक भाग बना. आताच्या परिस्थितीत साथ देणाऱ्यापेक्षा पाय ओढून खाली आणणारे अधिक आहेत, म्हणून त्या लोकांना वेळीच ओळखा. विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो, पण कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगले आहे की नाही तुम्ही त्या चांगल्या जागेला चांगले बनवा. जिथे तुम्ही जाता तिथे प्रत्येक ठिकाणी तुमचे अस्तित्व निर्माण करा. चांगली जागा तुमच्या हातात आहे, ती तुम्हाला बनवायची आहे. कोणी तुम्हाला येऊन ती जागा देणार नाही, त्यासाठी तुम्हीच प्रयत्न करा. स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि तुम्हाला तो मार्ग नक्कीच दाखवतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.